शिरा पडली मेल्याच्या तोंडारती. मेल्यान आधी माका ठार मारल्या नसता. होय तर राजा आधी येळेवर इले म्हणून बरा झाला. आता येळेवर इले म्हणून बरा झाला, नाहीतर मोठी माणसं आधी येळेवर येतात खय. होय तर. आणि काय सांगतलय, लग्नात गेलंय आणि कोण माझ्या हाताकडे बघता, कोण नाकाकडे बघता, कोण गळ्याकडे बघता. होय तर माझ्यासारखा दुसरा कोण येत नाही ना थंय. खोटा सांगणे नाही. एका आहेर आणून माझ्या हातात दिल्यान माका सांगूचा लागला होकाल तकडे रवले मी रवली. होय तर खोटा सांगणे नाही. पण काय सांगतलय, आता वाटेत मी काय बघलय, कोणतरी घो बाई नुसती गुलू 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 गुलू. ह्यांका शोभता ह्या वाटेवर असा गुलू गुलू करतो, यांका शोभता. पण हल्ली झालाय काय, लाज शरम सगळी सोडून दिल्यानी. होय तर म्हणाली असा वाटेवर गुलू गुलू. पण कोणीतरी म्हटलेला, हगणाराक लाज नसली तरी बघणाराक लाज वाटता. खोटा सांगणे नाही, पण माका एक समजणार नाही, त्या घोवान त्या बायलेक झाकून कित्याक ठेवल्यान. पण ना या चंद्राची लहानपणापासूनची सवय आहे. कोणी काय ठेवल्यान ढाकून, काय चंद्रन बघल्यान वाकून. आता एका वाकूनच बघतोय.
अरे बापरे,
हे बाय माझे,
अरे बापरे,
आणि ह्या काय
आजीबाई तू?
पोरा, ए ह्या बघ आजीबाई म्हणू नको, माझा आरोप पाणी सौंदर्य मारता.
नाही नाही, हो हो, क्षमा कर.
ही पोरा तिया
मावश, हो मी,
होती या स्वानंदी मा, राजाची बहीण मा.
हो. पण आजीबाई तुम्ही इकडे कुठे चाललात?
हा मसनात चाललंय.
का?
आधी माका सांग हयसर ह्या काय चालला तुझा?
काही नाही.
गो राजाची बहीण तिया तुका शोभता या?
नाही, माफ करा, जे काय तुम्ही पाहिलात ते सत्य नव्हतं.
मग ये हा म्हणजे डोळ्यात बघलाय तर सत्य नव्हता आणि कानानं ऐकलेला खरा.
नाही नाही, खरं नाही, ते खोटं.
हा होय तर.
कानान तुम्ही ऐकता हो आणि डोळ्याने पाहता ते मला माहीत आहे.
हा
पण अहो, जे तुम्ही पाहिलात, जे तुम्ही ऐकलात हे सत्य मानू नका, हे सारं खोटं आहे.
हा मग हे खरा काय ता सांग. हा
अहो, त्याने मला जबरदस्तीनं इथं ठेवलं. ते गेलेत पाणी आणायला, मी नाटक केलं पाणी, मला ताण लागली, पाणी हवंय.
या बघ फड्याचा तड्याचा आणि खोटा काय सांगशील ना, आता जाऊन राजाक सांगतो.
नको नको नको, असं काही करू नको, माझ्यावर उपकार कर, पण राजांपर्यंत जाऊन असं सांगू नकोस, खरं सांगतो.
हा
पण आजी जबरदस्ती केली माझ्यावरती.
म्हणजे त्या जबरदस्ती केल्या काय सांगतास काय?
हो, मला तू घेऊन जाणार आपल्यापर्यंत. पण आजीबाई, माझ्यासाठी एक कराल का तुम्ही?
हा काय का?
जशी मी झोपली होती तसे तुम्ही झोपाल का?
हा शिरा पडली तोंडारती.
काय
म्हणजे तुझ्या दांडग्या दुंडग्या माणसाच्या जागी मी या म्हाताऱ्या झोपू?
हो, तर काय झालं?
हा
माझ्यासाठी एवढं केलं तर तुम्हाला हा जन्म नाही, याच्यापेक्षाही जन्म तुम्हाला सुंदर भेटेल.
हा बघ ह्या का या बघ, त्या सुंदर भेटाने नाही तर नको भेटाने, पण ह्या इतक्यासा नाही हा. तो तुझं घो म्हणातलो तर माका ठार मारी.
अहो, तो माझा नवरा नाही.
नवरा नाही,
नाही, तो परपुरुष आहे.
नवरा नाही मग कोण घो?
नाही नाही हो, परपुरुष, दुसरा कोणीतरी व्यक्ती.
या बघ,
हा, काय करा?
म्हणजे मी ऐसं झोप
ओ हो, इथं झोपा ना, माझ्यासाठी एवढं करा ना.
मग हे काय होईल का सांग?
काय होणार नाही, फक्त ते येऊन तुम्हाला पाहणार.
हा हा, आणि त्या काय करशील?
मी तोपर्यंत त्या झाडाच्या मागे आहे. मी मी हा, मदत करायला हवी.
म्हणजे तुझ्यावर संकट इला म्हणून मी या मदत करू होई. या बघ पोरा, हा
आणि मी जेव्हा आवाज देईन ना, त्यावेळी तू माझ्या बरोबर ये.
तुझ्या भावाशी माझ्यावर उपकार केल्यास होय तर माझी संकटातून सुटका केल्यास होय करतोय तर.
हा, उपकाराची मग उपकाराची परतफेड करायला हवी. कसं लवकरात लवकर अजिबात वेळ कमी आहे.
या बघ, अजिबात म्हणू नको नाही तर मी या जातलंय.
नाही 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 नाही, ताई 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 ताई, मोठी आली ताई.
हा, आता काय करू?
झोपा.
झोपू?
हो,
काय रे देवा, कोणाच्या म्हशीने कोणा उठा बशी म्हणतात त्या एकाच.
झोपा झोपा, तुम्हालाही झोपवलं. अहो तसं नाही, हे उपकार आहेत, फेडायला हवे.
हा, भावाशीचे उपकार तुझे नाही.
हो, आणि भाऊ बहिणीचे काय माहिती का, एकाच घरातली.
हा, आता बेगीन काय ताकद
हो हो, काय करणार?
असंच निघणार.
हो हो, तसंच तसंच. बाई, शांत झोप.
हा
इथं या वृक्षाच्या खाली तुला शांत झोप लागणार.
हा,
चिंता करू नकोस, हा, काळजी करू नकोस, मी मागे आहे उभी.
होय होय, हा होय ना मी.
कळलं? झोप.
हा
येते मी, येते.
हो पोरा, आपले या बघ, मी ऐसं निघतोय.
काय झालं?
तुझो घो माका काय करूचो नाही.
काहीच करणार नाही.
तो ठार मारी तुला काय नाही.
कशाला मारणार? तुमच्या जवळ पाहून त्यांचं शस्त्र तुमच्यावर उचलणार नाही तरी का?
हा होय मा, मग मी या झोपतो.
नाही उचलणार, काही मारणार नाही ते.
होय मी, मग मी निघतोय. हो पोरा, इकडे
काय झालं? या म्हाताऱ्या लोकांचं ना असंच असतं. एकदा सांगितलं झोपायला, तुम्हाला झोपायला होत नाही.
या बघ, जर तुझ्या भावान माका मारल्यान तर ना माझी समाधी बांध.
काय तुमची समाधी केवढी मोठी बांधायला?
होय, भली मोठी समाधी बांध आणि त्याच्यावर इतक्या मोठ्या अक्षरात लिही,
हो ना, काय लिहू?
राज्याच्या बहिणीच्या रक्षणासाठी आमची लहान बहीण,
हम्म, हा, बलिदान दिलं यांची.
लहान बहीण चंद्रमुखी हिचा बलिदान.
हा, ठीक आहे. हो बाबा.
ए माझ्या बायको, आहेस ना? आहे आहे आहे. वळवळते कासावी झाली.
ए? वाटते कशाला? हे माझ्या गुलाबाच्या फुला.
अरे बाजूक राहू, नाही तर काटे लागतील.
भाषा बदलली.
10 मैलावर चालल्यावर भाषा बदलताना 10 घटना पडल्या काय माझी पण भाषा बदल.
नक्की प्रकार काय?